कोल्हापूर, सातारा, सांगली असा एक इंडस्ट्रीयल कॉरिडॉरची संकल्पना आम्ही मांडतो आहोत आणि या तिन्ही जिल्ह्यातले उद्योग क्षेत्रातले, अ, टुरिझममधले, कल्चरमधल्या सगळ्या लोकांना बोलवून आम्ही एक विजन डॉक्युमेंट तयार करतो आहे, जे पुढच्या एक महिन्यामध्ये विजन डॉक्युमेंट तयार होईल. आणि हे तयार झालेलं डॉक्युमेंट हे आम्ही सर्वपक्षीय मंत्री, आमदार, सरकार यांना एकत्रित बोलवून त्यांना रिप्रेझेंटेशन त्याचं देणार आहे. उद्देश त्याच्यामागचा एवढाच आहे की कोल्हापूर, सांगली आणि सातारा हा भौगोलिकदृष्ट्या जोडलेला अ, क्षेत्र आहे. अ, इथलं अ, सांस्कृतिक अ, पाठगाव बॅकग्राऊंड असेल किंवा इंडस्ट्री बॅकग्राऊंड असेल, हे एकमेकाशी कनेक्ट कनेक्टेड आहे आणि एअरपोर्ट कोल्हापूरला झालेला आहे, त्यामुळं कनेक्शन या दोन्ही जिल्ह्याचं कोल्हापूरला वाढलेलं आहे, सर्किट बेंचमुळं वाढलेलं आहे. आणि म्हणून या तिन्ही जिल्ह्याला एकत्रित करून काही गोष्टी आम्हाला करता येतील का, म्हणजे इंडस्ट्रीच्या दृष्टीनं असेल, उद्या ललित कला अकॅडमीसारखी अकॅडमी दिल्लीमध्ये तशी एखादी अकॅडमी या तीन जिल्ह्यासाठी करता येईल का, स्पोर्ट्सच्या दृष्टीने हे तिन्ही जिल्हे एकत्रितपणे काम करता येईल का, असं एक विजन आम्ही करतो आहे. आणि त्यातून पुढच्या पंधरा वर्षामध्ये या तीन जिल्ह्यामध्ये काय घडलं पाहिजे याचं एक विजन डॉक्युमेंट तयार करून ते सरकारला आम्ही प्रेझेंट करणार आहोत.